पीसीओडीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि बऱ्याचशा मुली, बऱ्याचशा स्त्रिया त्याच्याविषयी प्रश्न विचारत आहेत की पीसीओडीमध्ये डाएट काय घ्यावं, किती वेट लॉस केल्यानंतर पीसीओडीमध्ये त्यांना फायदा होईल, ह्याच्याविषयी माहिती घ्यायची होती. मग त्याकरता मी विचार केला की आपण त्या विषयावरतीच आपण जे बोलूया की ज्या विषयांना वरती बोलल्यानंतर तुम्हाला फायदा होईल अशा प्रकारचे डाएट प्लॅन्स मी अगदी आज जसं पीसीओडी बद्दल बोलणार आहे तसंच त्या पद्धतीने मी बाकी बऱ्याचशा डाएट्स बद्दल बोलणार आहे. त्याचबरोबर वेट लॉसचे वेगवेगळ्या पद्धती ज्या असतात त्याच्यातल्या कुठली चांगली पद्धत आहे, कुठल्या पद्धतीने आपण वेट लॉस केला पाहिजे, घरी बसल्या बसल्या म्हणजे होम डाएट घेऊन किंवा घरी घरी बसल्या बसल्या आपण कशा पद्धतीने वेट लॉस करू शकतो. पीसीओडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे काही इश्यूज असतात तर त्याच्यामध्ये एक मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटीज म्हणजे ज्याला आपण मासिक पाळीमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स बरेच येत असतात. त्याच्यामध्ये अगदी मेन्सेसमध्ये काही ब्लिडिंग होत नाही, म्हणजे अंगावर काहीही जात नाही, तिथपासून ते डिस्टर्बन्स असतो, म्हणजे एका महिन्यामध्ये पाळी व्यवस्थित होते, परत दोन तीन महिने पाळी होतच नाही अजिबात, अशा प्रकारचे पण काही प्रॉब्लेम्स असू शकतात. किंवा अगदी चार चार महिने सहा सहा महिने पाळी होतच नाहीये आणि मग अचानक एक दोन महिने कंटिन्युअस ब्लिडिंग होत असतं, अशा प्रकारचे काही येऊ शकतात इश्यूज. ते सोडून आणखीन काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामध्ये ॲक्ने हे खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की बऱ्याच मुलींना असे चेहऱ्यावरती पिंपल्स यायला सुरू होतात. इथं मी तुम्हाला मेन्शन दाखवलेलं आहे, पिंपल्स यायला सुरू होतात आणि ते बरेचसे पिंपल्स साईज पण मोठी असते किंवा त्रास व्हायला सुरू होतो, ते दुखायला सुरू होतं, ते असू शकतं. आणि हिरसुटिझम ज्याला आपण हेअर्स म्हणतो, चिन्सवरती हेअर असेल किंवा गालावरती वगैरे अशा पद्धतीने हेअर्स असेल किंवा अशी ओठांच्या वरती किंवा ओठांच्या खाली अशी थोडीशी केसांची लव असते, तर ते का आहेत तेही बघूया. त्याच पद्धतीने डिस्कलरेशन ऑफ स्किन, ज्याला मानेला असं काळं झालेलं असतं आणि ते काळं बऱ्याच वेळा असं होतं की जसं जसं मुली मोठ्या होत राहतील ते आणखीन प्रामुख्याने जास्त दिसायला सुरू होतं. मग ते अगदी समोर असेल किंवा पाठीमागे मानेवरती असेल किंवा अगदी एक्झिला ज्याला आपण काखेत असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये चामखिळी पण असू शकते. तर हे सगळे जे काही डिस्कलरेशन्स असतात किंवा असतात हे सगळे पीसीओडीचे इश्यूज आहेत आणि हे एक्सेस वेटमुळे पण बऱ्याच वेळा असू शकतं. आणि मग त्यावेळी आपण काय करू करायचं आहे तर त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करूया. आता पीसीओडी म्हटलं तर ओव्हरवेट आणि ओबेस म्हणजे ज्या स्त्रिया असतात तर त्याच्यामध्ये हे जास्त प्रमाण खूप पाहायला मिळतं. ह्याचा अर्थ असा नाही आहे की अंडरवेट ज्या मुली आहेत किंवा नॉर्मल वेट मुली आहेत त्यांच्यामध्ये पीसीओडी नसतं, असं नाही आहे, पण त्याचं प्रमाण कमी आहे. ओव्हरवेट आणि ओबेज असेल म्हणजे जास्त वजन असेल किंवा चरबी जास्त असेल, पोटावरती चरबी जास्त असेल तर त्या केसेसमध्ये हे जास्त असण्याचे प्रमाण, पीसीओडी असण्याचे जास्त प्रमाण आहे. पीसीओएस जे आहे is a very most common hormonal disorder आणि हे चाइल्ड बिअरिंग एजमध्ये असतं. अगदी चाइल्ड बिअरिंग एज म्हणजे काय की साधारण पंधरा सोळा वर्षांनंतरच्या ज्या मुली आहेत किंवा अठरा वर्षाच्या मुलीनंतर मुली आहेत तिथपासून साधारण पस्तीस चाळीशी पर्यंत हा प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात आपल्याला दिसतो. त्याच्यामध्ये जसं आता मी म्हटलं तसं इरेग्युलर मेन्सेस असतात, पण त्याचबरोबर ज्या लग्न झालेल्या स्त्रिया आहेत तर त्यांच्यामध्ये इन्फर्टिलिटीचं प्रमाण हे खूप जास्त दिसतं आणि हे पीसीओडीमध्ये हे पीसीओडीमुळे Infertility आहे.
हे असं आहे. आता एक्सेस वेटमुळे पीसीओडी आहे का पीसीओडीमुळे एक्सेस वेट आहे, हे जसं चिकन आणि एग असा जो हे आहे, म्हणजे अंड आधी की कोंबडी आधी, की तशा पद्धतीचे आहे. पण बऱ्याच वेळा असं दिसलं पाहायला मिळतं किंवा मी अगदी प्रॅक्टिसमध्ये अठरा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मी पाहिलेलं आहे की ओव्हरवेट किंवा ओबेज असेल जर स्त्री, एखादी स्त्री असेल किंवा मुलगी असेल तर तिचं वजन कमी झालं तर तिचे मेन्सेस देखील व्यवस्थित होतात आणि त्याचबरोबर Infertility चा जर प्रॉब्लेम असेल तर तो देखील बहुतांश वेळी बहुतेक वेळा सॉल्व्ह होतो. मग अगदी तो ऑर्गॅनिक असेल तर, म्हणजे अगदी ओव्हरियन प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह होतो. पण बाकीचे जे Infertility चे बाकी इश्यूज आहेत, सेकंडरी कॉजेस असतील, तर ते ह्या फक्त वजन कमी होल्यामुळे सॉल्व्ह होतील असं नाही आहे. बऱ्याच स्त्रियांचा असा प्रश्न येतो की बऱ्याच स्त्रिया मला विचारतात किंवा अगदी क्लिनिकमध्ये भेटल्यानंतर देखील विचारत असतात की पीसीओडी जो आहे की त्याच्यामुळे वेट गेन का होतं? तर ऍक्च्युअली पीसीओडी हा हार्मोनल डिसऑर्डर आहे आणि त्याच्यामध्ये काय होतं की हा जे इन्सुलिन आहे, जे आपला इन्सुलिन सिक्रेट होत असतं, इन्सुलिनचं काम काय आहे? ते इन्सुलिनचं काम आहे ते आपल्या शरीरामध्ये जे काही आपण अन्न घेतो की ते अन्न घेतल्यानंतर त्याचं जे साखरेमध्ये कन्वर्ट होतं तर ते साखरेचं साठा करायचं, म्हणजे साखरेचा साठा नाही तर त्याचं एनर्जीचं कन्वर्ट करून ते स्टोअर करायचं. तर हे जे काम आहे हे ज्यावेळी पीसीओडी असतं तर त्यावेळी हे काम त्याला रेझिस्टन्स असतो, त्या इन्सुलिनला रेझिस्टन्स असतो आणि त्याच्यामुळे काय होतं, हे मेटाबॉलिझममध्ये प्रॉब्लेम यायला सुरू होतो, त्याला आपण इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतो. त्याचबरोबर पीसीओडी मध्ये आणखीन एक दुसरी गोष्ट काय होते तर ते त्याच्यामध्ये अँड्रोजन्स असतात, म्हणजे जे मेल हार्मोन्स आहेत हे मेल हार्मोन्स हे जास्त प्रमाणात सिक्रेट व्हायला सुरू होतात. आणि हे का होतं तर कारण हे हाय इन्सुलिन लेवल्स असतात म्हणून. आणि हे हाय इन्सुलिन लेवल्समुळे मेल अँड्रोजन्स हार्मोन जे आहेत ते जास्त सिक्रेट व्हायला सुरू होतात आणि त्यामुळे हे जे मेल्स कॅरेक्टरिस्टिक फीचर्स असतात मेलला, म्हणजे साधारण जसं आता मगाशी मी म्हटलं हिरसुटिझम म्हणजे हेअर ग्रोथ जी असते, म्हणजे अगदी चेहऱ्यावरती हेअर ग्रोथ असेल किंवा बऱ्याच बऱ्याच वेळा बऱ्याच मुलींना पोटावरती वगैरे हेअर्स थोडे थोडे असे बा-, बारीक असे हेअर्स यायला सुरू होतात, तर ते जनरली मेल्समध्ये असतात, तशी ती फिमेल्समध्ये यायला सुरू होते. त्याचबरोबर इरेग्युलर पिरियड्स यायला सुरू होतात आणि मग त्यामुळे वेट गेन यायला सुरू होतं. आता ॲक्ने देखील हा त्याचाच प्रकार आहे. सो जर आपण जर ह्या, ह्या चित्रात जर पाहिलं, मी एक्झाम्पल घेतलेलं आहे चित्रामध्ये, की ते एक्झाम्पल पाहिलं तर इथे ह्या मुलीचं पोट वाढलेलं आहे आणि हे टिपिकली ज्यावेळी मेल्सचे पोट वाढत असतं, म्हणजे ज्याला आपण ॲपल शेप्ड ओबेसिटी ज्याला म्हणतो, तर तशी ओबेसिटी हे पीसीओएस असणाऱ्या मुलींमध्ये किंवा स्त्रियांमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे जसं पिअर शेप्ड ओबेसिटी असते स्त्रियांमध्ये, म्हणजे जनरलमध्ये हिप्समध्ये किंवा थाईजमध्ये वजन जास्त असतं किंवा साईज जास्त असतो, तसं मेल्समध्ये मात्र पोटावरती चरबी जास्त असते आणि त्यामुळे ॲपल शेप्ड ओबीस असते. पण मग पीसीओएस जे असणाऱ्या स्त्रिया, पीसीओडी असणाऱ्या स्त्रियांमध्ये किंवा मुलींमध्ये मग ॲपल शेप्ड ओबेसिटी यायला सुरू होते. आता पीसीओडीमुळे आणखीन काही इश्यूज येऊ शकतात, तर आणखीन इश्यूजमध्ये त्याच्यामध्ये एक तर डायबिटीस आहे, जसं आत्ता मी म्हटलं की पोटावरती चरबी वाढते आणि त्याच्यामुळे डायबिटीस होण्याचे चान्सेस जसं ते पुरुषांमध्ये असतात तसं स्त्रियांमध्ये पण वाढायला सुरू होतं आणि पीसीओडी असेल तर ते आणखीन जास्त प्रमाणात वाढतं. त्याचबरोबर हार्ट डिसीज असेल, त्याचबरोबर स्लीप स्लीप ॲपनिया आहे, युटराईन कॅन्सरचा आहे, तर अशा प्रकारचे आजार हे पीसीओडी असणाऱ्या स्त्रियांमध्ये किंवा मुलींमध्ये हे जास्त प्रमाणात बघायला मिळतात, पाहायला मिळतात. पण मग पीसीओडी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो का? तर निश्चितच होऊ शकतो. पीसीओडी असणाऱ्या मुलींनी किंवा स्त्रियांनी काय केलं पाहिजे, तर त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये थोड्या चेंजेस केल्या पाहिजेत की ज्याच्यामुळे की त्यांचा हा प्रॉब्लेम निश्चितपणे सॉल्व्ह होईल. बऱ्याचशा स्त्रियांचे काही कमेंट्स आलेले आहेत. मनीषा गोरे यांनी विचारलेलं आहे, फेस हेअर ग्रोथ कायमची जाऊ शकते का? हे जरा सांगणं खूप कठीण आहे. फेस कायमची जा जाऊ शकते सांगणं खूप कठीण आहे, कारण का ह्याच्यामध्ये बऱ्याचशा फॅक्टर्स आहेत, पण परमनंटली जाईल असं सांगणं खूप कठीण आहे. जयश्री महाजन विचारतायत, वॉकिंग करून वेट लॉस होतो का? निश्चितच होतो, कारण वॉकिंग ही जी ॲक्टिव्हिटी आहे ही बेसिकली ही ॲक्टिव्हिटी ही फिजिओलॉजिकल ॲक्टिव्हिटी आहे. म्हणजे आता फिजिओलॉजिकल म्हणजे काय, तर आपण आपण हे विसरून अजिबातही चालणार नाही की आपण दोन पायाचे प्राणी आहोत आणि आपल्या पायाचं काम काय आहे तर चालणं आहे. तर हे चालणं जे आहे, हे चालणं जर आपण सतत कंटिन्युअस जर ठेवलं तर निश्चितच आपली चरबी, शरीरातील चरबी जी एक्सेस चरबी जी आहे ती वापरात येते आणि एक्सेस चरबी वाढूही देत नाही. म्हणजे आपण जे काही अन्न घेत असतो त्याच्यातून जे चरबीत रूपांतर होत असतं तर ते देखील वाढू देत नाही आहे. पण मात्र काय होतं की बऱ्याच स्त्रिया किंवा बरेच लोक जे आहेत ते थोडे थोड्या वेळासाठी वॉक करतात आणि मग ते थोड्या दिवसानंतर बंद करून टाकतात. तर तसं नाही आहे, ही सततची क्रिया असायला पाहिजे. आपण चोवीस तासामध्ये साधारण दीड ते दोन तास आपला वॉक व्हायला पाहिजे. तर बरेचसे लोक म्हणतील की मी दोन ते तीन तास वॉक किंवा दीड ते दोन तास वॉक कसा करू आणि कुठे केला पाहिजे वगैरे, तर त्याचा काही असा नियम नाही आहे. तुम्ही तुमच्याकडे आता घरी जर चांगली स्पेस असेल तर तिथे वॉक करू शकता, किंवा अगदी तुम्हाला अगं जवळपास गार्डन ग्राउंड असेल किंवा टेरेस असेल, पार्किंग स्पेस असेल, तिथेही वॉक केला तरी काही हरकत नाही आहे. वॉकिंग आपण कोणत्या वयात केलं पाहिजे, तर निश्चितच सगळ्या वयामध्ये आपण वॉकिंग केलं पाहिजे. पण मग आता ज्या स्त्रियांचं वय जास्त आहे आणि गुडघेदुखीचा त्रास आहे किंवा बाकी इतर काही त्रास आहे आणि जास्त वॉक करू शकत नाही, तर त्या केसमध्ये आपण काय केलं पाहिजे, तर त्या केसमध्ये आपण एका वेळी एक तास किंवा अर्धा तास वॉक न करता साधारण दहा मिनिटं पंधरा मिनिटं वॉक करायचा. म्हणजे संध्याकाळ सकाळी समजा तुम्ही सहा वाजता सात वाजता उठला असाल तर त्यावेळी मग पंधरा मिनिटं वॉक करायचा आणि मग नंतर आठ नऊ वाजता एक पंधरा मिनिटं वॉक करू शकता. तर असं स्टेप बाय स्टेप तुम्ही वॉक करायला सुरू केलं तरी हरकत नाही. तर फायदा असा होतो की हळूहळू वॉक सुरू केल्यानंतर एकतर तुमची ॲक्टिव्हिटीज वाढल्यामुळे तुमचा थोडासा मस्क्युलर टोन यायला सुरू होतो, हळूहळू तुमचे जॉईंट्स पण थोडेसे फ्लेक्झिबल व्हायला सुरू होतात, त्याचबरोबर तुमचं थोडंसं वेट लॉस व्हायला सुरू होतं आणि एकदा वेट लॉस व्हायला सुरू झालं की नंतर नंतर मग हळूहळू ते आपलं स्पीड पण वाढतं आणि आपला त्रासही कमी होऊन जातो. ओके, सो ॲबडॉमिनल फॅट जे आहे हे ॲक्च्युली पोटावरची जी चरबी आहे ही सगळ्यात घातक असते. त्याच्यामुळे पोटावरील चरबी म्हणजे काय, तर पोटातील एकतर सबक्युटेनियस फॅट असतो, आणि आतमध्ये विसरल फॅटमध्ये असतं, म्हणजे पोटाच्या पोटातील आतमध्ये चरबी पण बऱ्याच वेळा साठलेली असते. तर ती जी चरबी साठलेली आहे तर ती चरबीमुळे काय होतं की त्या चरबी ही मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह चरबी असते आणि त्याच्यामुळे आपल्याला डायबिटीस आहे किंवा हार्ट डिसीज आहे किंवा त्याचबरोबर आपण आता पीसीओडीचा विषय बोलत होतो तसं पीसीओडीचा प्रॉब्लेम वगैरे, तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत हे पोटावरील चरबी जास्त असेल तर त्या केसमध्ये होऊ शकतं. मग आपण जर पोटावरील चरबी जर कमी झाली आपली तर निश्चितच त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होतो. ओके, आता ती चरबी कशी कमी करायची वगैरे हे मी तुमच्या तुम्हाला डाएट आणि ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. आपण काही प्रश्न आहेत ते पण एकदा पाहूया. सोनाली चव्हाण विचारत आहेत, दहा किलो वजन कमी करायचं आहे. सोनाली, जर तुमचं एज जर इथं मेन्शन केलं असतं तर मला निश्चितच सांगता आलं असतं की साधारण काय केल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये इतका फरक पडेल. म्हणजे दहा किलो वजन जर कमी करायचं असेल ना, तीन ते चार महिन्यामध्ये आपलं एक दहा किलोपर्यंत वजन कमी होऊ शकतं. डिपेंड्स, तुमचं जर साधारण एक ऐंशी नव्वद किलो किंवा शंभर किलो वजन असेल तर ते. आता कसं होतं की साधारण टेन पर्सेंट वेट लॉस म्हणजे साधारण तुमचं वजन जर शंभर किलो असेल तर तुमचं नव्वद किलो यायला म्हणजे दहा किलो वजन कमी व्हायला साधारण अडीच ते तीन महिने लागतात. पण तेच जर तुमचं वजन सत्तर किलो असेल आणि तुम्हाला दहा किलो वजन कमी करायचं आहे तर त्याला साधारण चार महिने लागतात. त्याचं कारण असं आहे की जितकं जास्त वजन असेल तर तितकं फास्ट वजन कमी होत असतं. ओके, त्यामुळे तुम्ही काय केलं पाहिजे की तुम्ही एक तर साधारण तीन महिन्याकरता तुम्ही डाएट फॉलो केला पाहिजे की ज्या डाएटमध्ये तुम्हाला जे काही रेग्युलर घरचं जेवण असतं आपलं, म्हणजे चपाती, भाजी, डाळ, भात, व्हेज, नॉनव्हेज, दूध, बिस्किट, ब्रेड, अंडी जे काही आपण खात असतो ते सर्व काही आपण खायचं आहे. फक्त त्याचं प्रमाण निश्चित केलं जातं तुमच्या उंचीनुसार, तुमच्या वयानुसार. आणि मग ते केल्यानंतर ते तुम्ही तितक्या प्रमाणात जर तुम्ही खाल्लं तर निश्चितच तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर ओके, सोनाली चव्हाणनी सांगितलेलं त्यांचं वय थर्टी थ्री आहे. Okay, so even thirty three एजमध्ये सुद्धा हे अगदी तुम्ही तीन तीन महिन्यामध्ये तुम्ही आठ ते दहा किलो वजन निश्चितच कमी करू शकाल. त्या केसमध्ये तुम्ही आज आता मी सांगत होतो तशा पद्धतीने तुम्ही डाएट तर फॉलो केलाच पाहिजे, पण त्याचबरोबर वॉकिंगही केलं पाहिजे. डाएटसाठी तुम्हाला तुमचं जे DietQueen application आहे ते DietQueen application download करा, त्याच्यावरती आठ दिवसाचा तुम्हाला फ्री डाएट पण आहे, तो देखील तुम्ही बघून घ्या. आणि मग ऑफकोर्स तीन महिन्याचा तुम्हाला प्लॅन घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये तीन महिन्याचा जे डिस्काउंटेड प्लॅन्स पण आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. ह्याच्याचबरोबर तुम्ही डाएट बरोबर तुम्हाला वॉकिंग निश्चितच करावं लागेल आणि एकदा तुम्ही वॉकिंग करायला सुरू केलं की हळूहळू तुमचं वजन कमी व्हायला सुरू होतं. इतकंच काय की फक्त वॉकिंग हे वॉकिंग ही फक्त एकच ॲक्टिव्हिटी करायची आहे हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्याबरोबर कुठल्याही प्रकारचे एक्सरसाइजेस करायचे नाहीत, कारण खूप जास्त वजन असेल तर त्याच्यामुळे इंजुरीज किंवा तुम्हाला हार्ट हार्टला किंवा बाकीचे इतर ऑर्गन्सला किंवा बाकी जॉईंट्सला वगैरे प्रॉब्लेम येण्याचे चान्सेस जास्त आहेत. मग त्या केसमध्ये तुम्ही एक्सरसाइज अजिबातही करायचं नाही, फक्त आणि फक्त वॉकिंग करा. एकदा का तुमचं वॉकिंग केल्यामुळे आणि डाएट फॉलो केल्यामुळे तुमचं वजन कमी झालं आणि तुम्ही नॉर्मल बॉडी वेटपर्यंत आलात तर त्या केसमध्ये मग तुम्ही बाकी एक्सरसाइज करू शकता, म्हणजे जसं झुंबा असेल किंवा जिम असेल किंवा जर तुम्हाला एखादा स्पोर्ट्स खेळायचं म्हणजे बॅडमिंटन असेल किंवा स्विमिंग करायचं असेल वगैरे, तर त्या केसमध्ये ते तेही करू शकता. पण तोपर्यंत तुम्ही अजिबातही वॉकिंग सोडून दुसरी कुठलीही ॲक्टिव्हिटीज करायची नाही आहे. आता मी जसं सांगत होतो तसं एक्सरसाइजच्या बाबतीत फक्त आणि फक्त वॉकिंगच करायचं आहे, दुसरं काही एक्सरसाइज करायची नाही. आपण त्याच्याबद्दल थोडीशी सविस्तर माहिती घेऊया की असं का आहे किंवा आपण एक्सरसाइज का करायचा नाही आहे. तर काय होतं, I tell you, एक दोन महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. एक तर म्हणजे काय की एक्सरसाइजमुळे ना म्हणजे आपली जी भूक आहे ती खूप वाढते. हे आपल्या लक्षात येत असेल, तुम्ही जर एक्सरसाइज करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की आपण जर वॉकिंग एक तास केलं तर आपली भूक इतकी जास्त वाढत नाही. पण त्याच अगेन्स्ट आपण जर रनिंग एक तास केलं किंवा एक स्विमिंग एक तास केलं असेल किंवा जिमला जाऊन तुम्ही एक तास एक्सरसाइज केली तर त्या केसमध्ये आपली भूक खूप वाढते. आणि मग भूक वाढल्यामुळे काय होतं, भूक वाढल्यामुळे आपलं निश्चितच आपलं खाणं वाढलं पाहिजे. आणि खाणं जर वाढलं, आता हे खाणं कसं वाढतं तर ब्रेन तुम्हाला सिग्नल देतं. ब्रेन काय सिग्नल देतं की तुम्ही एक्सरसाइज करत आहात, तुम्हाला एनर्जीची रिक्वायरमेंट जास्त आहे आणि तुम्ही अन्न जास्त घेतलं पाहिजे, म्हणजे खाणं जास्त व्हायला पाहिजे. मग त्या केसमध्ये तुम्ही अन्न जर जास्त घेतलं म्हणजे खाणं, तुमचं डाएट जर वाढलं असेल, भूक वाढली असेल, तुम्ही खाणं वगैरे घेतलं तर तुमचं वजन निश्चितच कमी होणार नाही आहे. ओके, कारण का एक्सरसाइजमुळे जे काही इंटेक वाढते, खाणं वाढतं आणि त्याचवेळी तुम्ही जर डाएट करत असाल तर त्या केसमध्ये तुम्हाला ते बॅलन्स होत नाही आणि एनर्जी जी रिक्वायरमेंट आहे सफिशियंट होत नाही आणि त्यामुळे फायदा काहीच होत नाही एक्सरसाइज करून. कारण एक्सरसाइज करून काय कशासाठी करत असतो आपण, तर मसल डेव्हलप करण्यासाठी पण होतोच, पण at the same time weight loss पण व्हायला लागतं. पण मग भूक वाढल्यामुळे तुमचं खाणं वाढतं आणि त्यामुळे वेट लॉस होत नाही. आता दुसरा पॉईंट काय आहे की त्याच्यामुळे काय होतं की ज्यावेळी तुमचं ब्रेनला कळतं की तुम्हाला एनर्जीची रिक्वायरमेंट खूप जास्त आहे आणि तुम्ही मात्र डाएट करताय का तर तुम्हाला वजन कमी करायचं आहे म्हणून, मग त्या केसमध्ये तुम्ही कमी खाताय, मग ब्रेनला काय कळतं की तुम्ही कमी खाताय. मग त्या केसमध्ये ब्रेन काय करतं की जे काही एक्स्ट्रा रिझर्व्स असतात म्हणजे फॅट जे रिझर्व्स आहेत ना त्याचा वापर करत नाही. ब्रेन काय करतं, ब्रेन तुमचं एकदम मसलमधलं लिव्हरमधलं ग्लायकोजन कमी झालं, तुमची शुगर ब्लड शुगरमधलं शुगर कमी झाली, तर त्या केसमध्ये थोड्या काळाकरता थोड्या वेळाकरता तुमच्या फॅटमधली एनर्जी वापरली जाते, पण त्याच्यानंतर तुमची मसलमधलीच एनर्जी वापरली जाते. मग काही होतं की कालांतराने तुमचा मसल जो आहे ना तो वीक व्हायला सुरू होतो. कारण आपण हे एक्सरसाइज जे करत असतो ते काही थोड्या दिवसासाठी करत नाही, आपण साधारण तीन महिने सहा महिने जर एक्सरसाइज करत असो कारण वेट लॉस करायचा आहे म्हणून, तर त्या केसमध्ये तुमची जी एनर्जी रिक्वायरमेंट आहे ती वाढत जाते, पण तुम्ही अन्न घेत नाही आहे, ब्रेनला काहीच कळत नाही आहे, ब्रेन पूर्ण कन्फ्यूज स्टेटमध्ये जातो आणि ब्रेनला असं वाटतं की आता एनर्जी तर काही मिळणार नाही आहे, त्यामुळे मसल जो आहे तो त्याच्यातून एनर्जी घ्यायला सुरू करतो आणि मसल वीक व्हायला सुरू होतो. तुमच्या लक्षात येत असेल की काही दिवसानंतर कालांतराने तीच एक्सरसाइज करून सुद्धा तुमचं तितकं वजन कमी होत नाही, हे लक्षात येत असेल. कारण मग जिममध्ये तुम्ही पहिले दोन महिने तीन महिने तुम्ही एक्सरसाइज करता, तुमचं वजन कमी व्हायला सुरू होतं आणि मग काही दिवसानंतर ते वजन कमी व्हायचं बंद होऊन जातं. तर असं होता कामा नये. मग त्याकरता तुम्ही काय केलं पाहिजे, मग त्याकरता तुम्ही अशी ॲक्टिव्हिटी केली पाहिजे की ज्याने तुमची एनर्जीची एनर्जी जी आहे ती जी म्हणजे जी रिक्वायरमेंट आहे ती वाढू नये आणि ती ॲक्टिव्हिटी म्हणजे वॉकिंग, कारण ह्याला दुसरा पर्याय नाही. ह्याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ मी एक वॉकिंगवरचा केलेला आहे, ऑलरेडी आहे तो यूट्यूब चॅनलवरती, तर तो तुम्ही पहा, तर तुमच्या लक्षात येईल की सगळ्यामध्ये त्याच्यामध्ये डिटेल चार्ट पण दिलेला आहे मी की कुठल्या प्रकारचे.
एक्सरसाइजेस जे आहेत ते आपण केले नाही पाहिजेत, असे हे सगळं दिलेलं आहे. तर ते सगळं तुम्ही माहिती त्याच्यात घ्या. आता महत्त्वाचं येऊया डाएट प्लॅनवरती. तर ॲक्च्युली पीसीओडी हा प्रॉब्लेम जो आहे तो एक्सेस वेटमुळे आहे, एक्सेस फॅट असल्यामुळे, पोटावरील चरबी जास्त असल्यामुळे, एक्सेस वेट असल्यामुळे हा पीसीओडीचा बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम आहे, बऱ्याच स्त्रियांना प्रॉब्लेम आहे. मग त्या केसमध्ये आपण जर पीसीओडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा म्हणजे काय करायचं, तर आपल्याला फॅट कमी करायचं. मग फॅट कमी करायचं म्हणजे पोटावरील चरबी कमी करायची. मग त्यासाठी जो डाएट आहे तोच डाएट म्हणजे पीसीओडीचा डाएट आहे. त्याच्यासाठी काही वेगळा डाएट आहे का, तर वेगळ्या काही थोड्या गोष्टी आहेत की ज्या आम्ही DietQueen ॲप्लिकेशनमध्ये दिलेल्या आहेत की पीसीओडीसाठी असेल तर त्या केसमध्ये आपण काय केलं पाहिजे ते आहेच. पण इथं मी त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे वेट लॉस कसा आहे केला तर ते तुमचा पीसीओडीला प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो, तुमचा पीसीओडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, हे आपलं आपण पाहिलं पाहिजे, बघितलं पाहिजे. तर कसं आहे की ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्या म्हणजे की आपण सगळ्या प्रकारचे तळलेले पदार्थ जे आहेत ते बंद केले पाहिजेत. म्हणजे अगदी सेव असेल, चिवडा, फरसाण, भजी, पकोडा, वडा, समोसा हे जे फ्राईड फूड्स आहेत की ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप जास्त आहे तर ते सगळे पदार्थ आपण बंद केले पाहिजेत. त्याचबरोबर स्वीट्स जे आहेत म्हणजे साखर जी आहे, साखर असेल, गूळ असेल किंवा मध असेल, मरम मुरंबा असेल, तर हे जे स्वीट्स आहेत, त्याचबरोबर ह्या पदार्थांपासून बनवण्यात गेलेले स्वीट्स असतील ते देखील स्वीट्स आपण बंद केले पाहिजे. मग अगदी पेढा बर्फीपासून, जिलेबी, गुलाबजामुनपासून, श्रीखंड, बासुंदी वगैरे हे सगळे पदार्थ आपण जर बंद केले तरच आपल्याला पीसीओडीमध्ये आणि आपल्याला वेट लॉसमध्ये फायदा होऊ शकतो. आता बऱ्याच स्त्रियांनी असे प्रश्न विचारले होते माझ्या एका व्हिडिओमध्ये की मी जर साखर बंद केली पण गूळ घेतला तर चालेल का असं, किंवा शुगर फ्री जास्त वापरली तर चालेल का. तर त्या केसेसमध्ये गूळ म्हणजेच साखर, गूळ असा वेगळा असा काही नाही आहे, कारण त्याच्यामधून तेवढ्याच कॅलरीज मिळतात किंवा शरीरामध्ये गेल्यानंतर त्याचं तशाच पद्धतीने साखर जशी वापर होते तशी शरीरात गेल्यानंतर गुळाचा देखील तसाच वापर होत असतो. त्यामुळे गुळ आणि साखर हे काही वेगळं नाही आहे, ते सेमच आहे. एक्सेप्ट एक्सेप्ट फॉर that जसं आपल्याला माहितीच आहे की व्हाईट शुगर गुळामध्ये एक फायद्याचे जे गोष्टी आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला आयर्न चांगलं मिळतं, हे एक आहे. आणि व्हाईट शुगर ही जन शक्यतो टाळलेली बरी, हे निश्चितच आहे. आता बाकीचे स्वीट प्रॉडक्ट्स आपल्याला जे आहेत म्हणजे स्वीट शुगर फ्री वापरून जर वापराय घेऊ शकता का, तर निश्चित ते चालू शकतील, पण कधी कधी जर कधी क्वचित जर बनवत असाल तर ते ठीक आहे. रोजच्या ह्याच्यामध्ये साधारण तुम्ही शुगर फ्री जे आहे ते तुम्हाला चहामध्ये वगैरे काय वापर हवं असेल तर तर ते एखाद दुसऱ्या ड्रॉप किंवा पिलेट फॉर्ममध्ये असेल तर ते घेतलं तरी हरकत नाही आहे. पण त्याच्यातून तुम्ही काही स्वीट प्रॉडक्ट्स बनवू नका. म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया अशा म्हण विचारत असतात की बाबा मी गुलाबजामुन बनवू का त्याच्यातून, तर निश्चित नाही. गुलाबजामुन वगैरे असे शुगर फ्री वापरून तुम्ही बनवत असाल तर ते चालणार नाही, कारण कारण काही ते पदार्थ झाले तळलेले आहेत, कारण तेल आहे त्याच्यामध्ये. पण त्याचप्रमाणे तुम्हाला गुलाबजामुन बनवताना आपण जे काही खवा किंवा बाकीचे इतर पदार्थ वापरत असतो तर त्याच्यामध्ये ऑलरेडी हाय कॅलरी फूड असतं ते, त्यामुळे ते घ्यायचं नाही आपल्याला. ओके, सो स्वीट्स आणि फ्राईड्स हे दोन्ही पदार्थ आपण टाळले पाहिजेत, तरच निश्चितच आपलं वजन कमी होईल, पोटाची चरबी कमी होईल आणि तुम्हाला पीसीओडीला मला फायदा होईल. त्याचबरोबर ड्रायफ्रुट्स आहे. ड्रायफ्रुट्समध्ये बरेचसे पदार्थ आहेत. म्हणजे अगदी अगदी आपण रोज वापरतो ते म्हणजे शेंगदाणे आणि खोबरं आहे की जे आपण जेवणात वापरतो. धाण्याचं कूट असेल किंवा खोबऱ्याची चटणी असेल किंवा खोबरं आपण नॉनव्हेजमध्ये वापरत असेल किंवा किंवा अगदी कोशिंबीर केली असेल तर त्याच्यामध्ये खोबरं असतं, तर तेच ते सोडून बाकी इतर जे ड्रायफ्रुट्स आहेत म्हणजे बदाम, पिस्ता, काजू, अक्रोड, मनुके, बेदाणे, शेंगदाणे, खोबरं वगैरे हे सगळे ड्रायफ्रुट्स आपण बंद केले पाहिजेत. कारण हे ड्रायफ्रुट्स तुमच्या जर लक्षात येत असेल तर ड्रायफ्रूटमध्ये खूप जास्त कॅलरीज असतात, एनर्जी खूप जास्त असते, पण त्याचबरोबर त्या ड्रायफ्रुट्समधून आपण तेल बनवलं जातं. तुमच्या लक्षात येईल, आता कोकोनट जर शेंग खोबरं घेतलं तर खोबऱ्याचं तेल होतं, खोबरेल तेल होतं, शेंगदाणे, शेंगदाण्याचं तेल होतं, त्याचप्रमाणे अल्मंड ऑइल आहे, कॅश्यूनट्स ऑइल आहे, वॉलनट ऑइल आहे, अशा सगळे प्रकारचे त्याच्यातून तेल बनतं. म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये ऑइलचं प्रमाण खूप जास्त आहे आणि हे तेलकट पदार्थ जे आहेत त्याच्यामध्ये खूप जास्त एनर्जी आहे, त्यामुळे आपण ते घेतले नाही पाहिजेत, हे सगळे आपण बंद केले पाहिजेत. ओके, पण मग बऱ्याच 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 स्त्रियांचा प्रश्न आहे की बाबा ड्रायफ्रुट्समध्ये आपल्याला खूप चांगलं प्रोटीन मिळतं, ते शरीरासाठी चांगलं आहे आणि अगदी केसांसाठी वगैरे चांगलं आहे, बाकी शरीरासाठी चांगलं आहे, मी एक्सरसाइज करत असेल किंवा एक ॲक्टिव्हिटी करत असेल तर त्या केसमध्ये ड्रायफ्रुट्स घेतले पाहिजेत वगैरे, तर निश्चितच घेतले पाहिजे, चांगलं आहे ड्रायफ्रुट्स वगैरे, पण त्या केसमध्ये कधी, तर हे आपण विचार केला पाहिजे. कारण का ड्रायफ्रुट्समध्ये जसं मी सांगितलं तसं फॅट्स आहेत, तर त्याचबरोबर प्रोटीनही आहे, चांगल्या प्रमाणात असतं प्रोटीन, आणि जे व्हेजिटेरियन लोक आहेत तर त्यांना तर ड्रायफ्रुट्स घेतले पाहिजे. पण मग तुमचं जर वजन जास्त असेल तर त्यावेळी घेऊन चालणार नाही आहे. मग त्या केसमध्ये आपण जोपर्यंत वजन कमी होत नाही तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट शक्यतो टाळलेले बरे, आणि जसं एकदा तुमचं वजन नॉर्मल आलं की त्यामध्ये मग तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. पण मग दुसरे काही प्रोटीन्स आहेत का की आपण जे घेऊ शकतो? मग ड्रायफ्रूट जर टाळले असतील तर दुसरे प्रोटीन्स कुठल्या प्रमाणात घेऊ शकतो? तर आपण आपल्याला मिल्क प्रोडक्ट्स आहेत त्याच्यातून घेऊ शकतो, पल्सेस आहेत त्याच्यातून घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर जर तुम्ही नॉनव्हेज वगैरे घेत असाल, म्हणजे अंडं वगैरे खात असाल तर अंडं आपल्या बॉइल्ड एग व्हाईटमध्ये चांगले प्रोटीन मिळतात, त्याचबरोबर फिशमधून प्रोटीन मिळतात किंवा चिकनमधून पण चांगलं प्रोटीन मिळत असतं जर तुम्ही नॉनव्हेज घेत असाल तर. पण मग व्हेजिटेरियन लोकांसाठी फक्त ते पल्सेस आहेत किंवा दूध आहे किंवा दुधाचे पदार्थ आहेत त्याच्यातून मिळतं. आणि ऑफकोर्स सिरियल्स आपण घेत असतो, म्हणजे चपाती, भाजी, डाळ भात, चपाती असते, भाजी असते, त्याच्यातून भाजीमधून जास्त नाही पण चपाती वगैरे जे आहे तर त्याच्यातून थोडंसं तुम्हाला प्रोटीन हे निश्चितच मिळतं. हाय क्रीम मिल्क प्रॉडक्ट जे आहेत, जसे फॉर एक्झाम्पल आता जर बघितलं आपण तर बटर आहे, म्हणजे तू तूप आहे किंवा लोणी आहे वगैरे, किंवा क्रीम क्रीम वापरून आपण जे काही पदार्थ बनवत असतो किंवा श्रीखंड असेल, बासुंदी असेल, तर हे जे हाय क्रीम मिल्क प्रॉडक्ट्स आहेत ना हे देखील तुम्ही टाळले पाहिजेत. ओके, कारण का ह्याच्यातून आपल्याला खूप जास्त निश्चितच जसं कॅलरीज मिळतात ते आहेतच, अच्छा त्याच्यातून प्रोटीन्स मिळत असतील, पण आपल्याला जर प्रोटीन्सच नुसते घ्यायचे असेल तर त्या केसमध्ये आपण काय करू शकतो, जसं मी मगाशी म्हटलं तसं स्किम मिल्क लिक्विड जर तुम्ही घेणार असाल, म्हणजे साय काढलेलं जे दूध आहे तर त्याच्यातून आपल्याला चांगलं प्रोटीन मिळतं, ते घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्ही बटर मिल्क बनवू शकता किंवा मग ते दुधासाठी दूध ते तुम्हाला दहीसाठी वापरू शकाल किंवा अगदी चहा कॉफी करायची असेल तर त्यासाठी वापरू शकाल. तर त्या केसमध्ये आपल्याला फक्त स्किम मिल्क लिक्विडच वापरायचं आहे. आता हे स्किम मिल्क लिक्विड म्हणजे काय, तर आपण ज्यावेळी रेग्युलर घरचं आता अगदी गाईचं असेल किंवा म्हशीचं म्हशीचं असेल दूध, तर ते आपण साधारण दोन ते तीन वेळा आपण ते साय काढायची आहे. ते अगदी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा अगदी दोन तीन वेळा गरम करून त्याच्यावरची साय काढली की त्याच्यानंतर ते तूप तुम्ही दूध तुम्ही वापरू शकता. आणि मग ते दूध किती वापरायचं, साधारण ते साधारण तीनशे एम एल ते चारशे एम एल पाचशे एम एल पर्यंत दूधची रिक्वायरमेंट असते दिवसाची. तर ते तुम्ही घेतलं तर त्याच्यातून चांगले प्रोटीन तुम्हाला मिळतं आणि तुमची प्रोटीन रिक्वायरमेंट सुद्धा फुलफिल होऊन जाते. आता हे झाले जे पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत ते. आता कुठले पदार्थ खाऊ शकतात तर त्याच्यामध्ये एक तर फ्रुट्स आहेत निश्चितच खूप चांगल्या प्रकार, प्रमाणात तुम्हाला फायबर मिळतं, विटॅमिन्स मिळतं, मिनरल्स मिळतात, मग ते तुम्ही खाल्ले पाहिजेत. त्याचबरोबर व्हेजिटेबल्सही तुम्ही खाल्ले पाहिजेत, पालेभाज्या फळभाज्या ज्या आहेत त्या त्या खाल्ल्या पाहिजेत, सॅलड्स खाल्ले पाहिजेत. आता सिरियल्समध्ये जे आहेत तर सिरियल्समध्ये म्हटलं तर चपाती आहे, भात, अगदी तुम्ही भात देखील खाऊ शकता, त्याने काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मात्र भात घेत असताना कशा पद्धतीने घेतला पाहिजे, आपण पांढरा भात जो आहे किंवा बॉइल्ड राईस किंवा स्टीम राईस ज्याला म्हणतो आपण, तर त्या प्रकारचा भात घेतला पाहिजे, ना की आपण बिर्याणी किंवा पुलाव वगैरे की ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण, ड्रायफ्रुट्स वगैरे हे सगळं जास्त प्रमाणात वापरलं जातं किंवा बटर वापरलं जातं, तूप वापरलं जातं, तर ते ते आपण टाळलं पाहिजे आणि प्लेन राईस आपण घेतला तर जास्त फ तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर पल्सेस म्हणजे डाळी आणि कडधान्य देखील घेतले पाहिजेत. पण जर बघितलं तर पल्सेसमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे कॅलरीज मिळ असतात, प्रोटीन जास्त असतं, कार्ब्स पण थोड्या प्रमाणात असतात. मग पल्सेस त्यामुळे खूप जास्त प्रमाणात घेऊन नाही चालणार आहेत, त्यामुळे साधारण एक तीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम किंवा मॅक्झिमम पन्नास ग्रॅमपर्यंत तुम्ही पल्सेस घेऊ शकता, म्हणजे डाळी कडधान्य ज्याला आपण म्हणतो. आता त्याच्यापेक्षा जास्त घेऊन चालणार नाही, नाहीतर मग वजन वाढायला ते कारणीभूत ठरू शकतं. मग डाळी कडधान्य म्हणजे काय, तर मूग, मसूर, मटकी, चना, तुरडा, मुगडा, मसूर डाळ हे सगळ्या प्रकारचे डाळी कडधान्य त्याच्यात येतात. ओके, तर ते देखील तुम्ही खूप जास्त प्रमाणात खाऊ शकत नाही. आपण बऱ्याच वेळा काय होतं की आपण उसळ करत असतो आणि मग डाळीची आमटी देखील केली जाते, मग हे पल्सेस जे आहेत म्हणजे डाळी कडधान्य हे जास्त प्रमाणात होतात. मग आपण काय केलं पाहिजे, ते उसळी किंवा जे आहेत ना तर ते खूप कमी प्रमाणात खाल्ल्या पाहिजेत, त्याचं अगदी वरण किंवा आमटी या स्वरूपात घेतले पाहिजे. आणि भाजी म्हणून तुम्हा तुम्हाला पालेभाजी किंवा फळभाजी म्हणजे अगदी वांगी, गवारी, दोडका, फ्लावर, कोबी वगैरे अशा प्रकारच्या भाज्या किंवा फळभाज्या किंवा तशा किंवा पालेभाज्या म्हणजे पालक, मेथी, पोकळा वगैरे अशा प्रकारच्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. म्हणजे पालेभाजी, फळभाजी, त्याचबरोबर तुम्ही डाळी कडधान्य देखील घ्यायला पाहिजे. सो तुम्ही जेवण करत असताना प्रॉपर व्यवस्थित चपाती, भाजी, डाळ, भात, सॅलेड्स, फ्रूट्स हे किंवा आणि दूध, साय काढलेलं दूध वगैरे असे सगळे प्रकारचे जेवणामध्ये पदार्थ असतील तर निश्चितच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होईल, तुम्हाला न्यूट्रिशनही चांगलं मिळेल, तुमची हेल्थही चांगली राहील, तुमचं आरोग्यही चांगलं राहील. आणि जर तुम्ही नॉनव्हेज जर घेत असाल तर साधारण नो फॅट, लो फॅट ज्याला आपण म्हणतो नॉनव्हेज जे आहे म्हणजे साधारण चिकन ज्याला आपण म्हणतो, स्किन फ्री असणारं चिकन जे आहे तर ते घेतलं पाहिजे. त्याचबरोबर अंडी खाल्ली पाहिजेत. पांढरा भाग जो असतो अंडा अंड्याचा पांढरा भाग जो अगदी बॉइल्ड एग व्हाईट केल्यानंतर म्हणजे बॉइल्ड घेतल्यानंतर त्याचा पांढरा भाग घ्यायचा आणि तोच खायचा, फक्त पिवळा खायचा नाही आहे. ऑल्दो त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे बाकीचे इन्ग्रेडियंट्स असतात, पण मग होतं असं की आपल्याला ते त्याच्यात कॅलरीज खूप जास्त असल्यामुळे आपण ते घ्यायला नाही पाहिजे. त्याचबरोबर फिश, मासा जो आहे तोही तुम्ही खायला काही हरकत नाही आहे. पण आता हे जे काही नॉनव्हेज आहे किंवा जे काही व्हेजिटेरियन फूड आहे हे बनवताना देखील त्याचं तेलाचं प्रमाण जे आहे तर तेलाचं प्रमाण, त्याच्यानंतर तुपाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण, हे सगळं प्रमाण जे आहे, ही क्वांटिटी जी आहे ही खूप फिक्स असली पाहिजे. आणि ती फिक्स क्वांटिटी कशी करायची तर ते फिक्स ही क्वांटिटी ही तुमच्या उंचीनुसार, वयानुसार, वजनानुसार ती होऊ शकते असते. आणि मग त्याचबरोबर तुम्हाला चपाती किती खाल्ली पाहिजे दिवसभरामध्ये, त्याचबरोबर तुम्ही भात किती घेतला पाहिजे दिवसभरामध्ये, पल्सेस म्हणजे डाळी कडधान्य किती खाल्ले पाहिजेत, भाज्या किती घेतल्या पाहिजेत, सॅलड्स किती घेतल्या पाहिजे, हे सगळं जे आहे हे फिक्स तुमच्या उंचीनुसार, वयानुसार, वजनानुसार होतं. पण त्याकरता तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं सविस्तर अगदी सोप्या पद्धतीने मी दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे, ते तुम्ही घ्या.
आणि तुम्हाला एक्झॅक्टली क्वांटिटी मिळू शकेल तुम्हाला की तुम्ही नाश्त्यामध्ये किती खाल्लं पाहिजे, नाश्त्यामध्ये काय खाल्लं पाहिजे, त्याच्यानंतर दुपारी जेवणामध्ये किती खाल्लं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे आणि रात्रीच्या जेवणामध्ये काय खाल्लं पाहिजे आणि मध्ये मध्ये मिड मील स्नॅक्स जे आहेत ते कशा पद्धतीने घेतले पाहिजेत की जेणेकरून तुम्हाला तुमचं वजन कमी व्हायला, तुमच्या पोटाची चरबी कमी व्हायला, पोट कमी व्हायला आणि त्याचबरोबर तुमच्या पीसीओडीचा प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह व्हायला तुम्हाला फायदा होईल. अशा प्रकारचे अन्य बरेचसे व्हिडिओज मी आत्ता बनवणार आहेत, काही बनवलेले आहेत ते ऑलरेडी यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. आणि काही तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला डाएटबद्दलची सविस्तर माहिती जर हवी असेल तर त्या पद्धतीने तुम्ही मला प्रश्न विचारा किंवा यूट्यूब चॅनलवरती येऊन त्याच्याबद्दल तुमचे क्वेश्चन्स तुम्ही पाठवा मला. मी त्या पद्धतीने तुम्हाला दर आठवड्यातून साधारण एक ते दोन वेळा व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि अगदी लाईव्ह देखील यायचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्यामुळे तुमचा फायदा होईल, निश्चितच तुम्हाला त्याचा उपयोग होईल ह्याची मी ग्वाही देतो. हंड्रेड पर्सेंट मी तुम्हाला सांगू शकतो की हे जर तुम्ही फॉलो केलं तर निश्चितच तुम्हाला वजन तुमचं वजन कमी करायला मदत होईल, तुमचं पोटा पोटातील चरबी जी आहे ती कमी होऊन जाईल, तुमचे प्रॉब्लेम्स निश्चित सॉल्व्ह होतील. Thank you so much. Namaste.